कोल्हापूर जिल्ह्यात दोन दिवसांपासून पावसानं उसंत घेतल्यानं पंचगंगा नदीची पाणी पातळी लक्षणीय घटली आहे. पात्राबाहेर गेलेलं पाणी पुन्हा पात्रात परतलं. दिवसभरात चार फूट सहा इंचाची घट होऊन रात्री नऊ वाजता पाणी पातळी पंचवीस फूट सात इंचावर स्थिरावली. शुक्रवारी दुपारी चार नंतर कोल्हापूर परिसरात पावसाची मोठी सर कोसळली.
गगनबावड्यात काही प्रमाणात पावसाची नोंद झाली तर इतर तालुक्यांमध्ये तुरळक सरी पडल्या. धरण क्षेत्रातही पावसाचा जोर ओसरला असून राधानगरी धरण एकोणनव्वद टक्के आणि कडवी धरण नव्याण्णव टक्के भरले आहे. पावसामुळे दोन घरांची अंशतः पडझड झाली असून अंदाजे अठ्ठावीस हजार रुपयांचे नुकसान झालं आहे. शहरात पावसामुळे साचलेल्या गाळ आणि मुरमांमुळे धुळीचे लोट उडताना दिसत आहेत. यामुळे दुचाकीस्वार आणि पादचाऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. सध्याच्या दोन राज्यमार्ग व चार जिल्हा मार्गावर पाणी असून वाहतूक पर्यायी मार्गाने सुरू आहे. सध्या कमाल तापमान एकोणतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तर किमान बावीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले.